नमस्कार, वर्ल्ड ऑफ शोभा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी सँडविच बनवते, पण तर सँडविच बनवताना काय बरं वापरणार? सँडविच वेगवेगळ्या प्रकारचे बनवू शकतो. मी कोणत्या प्रकारचं सँडविच बनवते पाहूया. Sandwich recipe, protein sandwich recipe पाहिजे आहे का? Protein sandwich recipe world of Shobha चॅनलवर पाहू शकता. मी लाल चणे, काळा वाटाणा, मूग आणि मटकी इतकी कडधान्य घेतलेली आहेत. आणखी कडधान्य भिजलेली घरामध्ये असतील तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. मी 1 कप मिक्स कडधान्य घेतलेलं आहे. हे मिक्स कडधान्य मी वाफवून घेते. पाण्यामध्ये घालून कडधान्य उकळायचं नाही, नाहीतर काय होईल, कडधान्य अगदी नरम होईल. चाळणीमध्ये वाफवून घेते कडधान्य. ही वाफवून घेतलेली कडधान्य थंड करून घेतलेली आहे. मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि ही वाफवलेली कडधान्य मिक्सरच्या भांड्यात ओतते. ही वाफवलेली कडधान्य मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घेते. हे पहा, अशा पद्धतीने कडधान्य मिक्सरला पल्स मोडवर मी फिरवून घेतलेली आहेत. बाउलमध्ये कडधान्याचं मिश्रण काढते. 1 वाटी ग्रेट केलेलं पनीर, पाव चमचा काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करते. ब्रेड घेतलेले आहेत. हिरवी चटणी लावते ब्रेडला. सँडविचच्या स्टफिंगसाठी केलेलं हे मिश्रण प्रेस करते थोडं ब्रेडच्या चटणीच्या वर, म्हणजे ते चटणीला प्रेस होईल व्यवस्थित. यावर चीज, हा चटणी लावलेला ब्रेड यावर ठेवते, थोडं प्रेस करते. ब्रेडच्या ह्या स्लाइसच्या ह्या बाजूला बटर लावते. खूप टेस्टी होणार आहे बरं सँडविच. यावर बीटचा स्लाइस, स्लाइस केलेले टॅमॅटो, स्लाइस केलेली काकडी, यावर पुन्हा चीज, चीज असलं की मुलं आवडीने खातात. इथे एक ब्रेड घेतलाय, त्याला टॅमॅटो सॉस, सॉस लावलेला ब्रेड यावर ठेवते आणि पुन्हा हाताने मी प्रेस करते. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल.
मी पॅन घेतलं आहे सँडविच ग्रिल करण्यासाठी. तुमच्याकडे टोस्टर नाही आहे काहीच हरकत नाही, पॅन घ्या किंवा तवा घ्या, तव्यावर सुद्धा छान होतं सँडविच. थोडंसं बटर पॅनला स्प्रेड करून घेते. बटर मेल्ट झालं आहे, त्यावर सँडविच. ब्रेडच्या ह्या स्लाइसला बटर लावते. सँडविच टर्न करते. तुम्ही अगदी कॅमेऱ्याच्या जवळ पाहू शकता. आता कडधान्य भिजवताना उसळ आमटीसाठी जेव्हा तुम्ही कडधान्य भिजवाल, थोडं कडधान्य जास्त भिजवा आणि असं प्रोटीनयुक्त सँडविच बनवा. मुलंही खुश आणि मोठेही खुश. फायनली सँडविच तयार. टिप, टोस्ट सँडविच ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस सँडविच थंड झाल्यानंतरच कट करायचं आहे. सँडविच कट करते. कट केलेलं सँडविच, सँडविचसोबत tomato sauce. World of Shobha चॅनलवर सँडविच रेसिपी अपलोड आहेत, पाहू शकता. हे थोडं व्हेरिएशन पद्धतीने मी सँडविच बनवलेलं आहे. आता वर्ल्ड ऑफ शोभा चॅनल आपण पाहता, त्यावर आपल्याला व्हेरिएशन रेसिपी पाहायला मिळतात. आपल्या कमेंट छान देता त्याबद्दल धन्यवाद. अशा आणखीन छान व्हेरिएशन रेसिपी मी आपल्यासमोर घेऊनच येणार आहे. नमस्कार.